तर बातमी आहे राष्ट्रवादी पक्षाचे प्रदीप गारटकर यांनी पत्रकारांबाबत केलेल्या चुकीच्या विधानाबाबत. इंदापूरमध्ये झालेल्या कार्यकर्ता मेळावा व आढावा या कार्यक्रमावेळी राष्ट्रवादी पक्षाचे प्रदीप गारटकर यांनी पत्रकारांविषयी बोलताना चुकीचे वक्तव्य केले आहे. पैसा कमवणे हा पत्रकारांचा धंदा आहे असे बोलून लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या पत्रकारितेची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न प्रदीप गारटकर यांनी केलाय. या वक्तव्यानंतर पत्रकारांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. दरम्यान सेंट्रल प्रेस जर्नलिस्ट असोसिएशनच्या माध्यमातून गारटकरांवर निषेध व्यक्त करण्यात येतोय. दरम्यान केंद्रीय पत्रकार संघटनेचे महाराष्ट्र राज्य सदस्य यांनी प्रदीप गारटकर यांच्यावर गुन्हा दाखल करा असे म्हटलंय. पाहूयात.
त्यामुळं ते मीडियाने काय लिहिलं, मीडिया काय बोलला, ते कशा पद्धतीनं काय करतंय ते करू दे, त्याचं ते पैसे कमवण्याचा धंदा आहे.
नमस्ते, मी चंद्रशेखर क्षीरसागर, केंद्रीय पत्रकार संघाचा मी राज्य कोर कमिटीवरती काम करतोय. अ, खरं म्हणजे राजकीय पदाधिकारी किंवा राजकीय पुढाऱ्यांनी अ, मीडिया किंवा पत्रकारांना त्यांच्या राजकारणामध्ये ओढू नये ही विनंती, कारण पत्रकारिता हा जर कोण धंदा बनत असेल तर हे निषेधार्ह आहे. कारण पत्रकारिता ही फार अ, टिळकापासून, आगरकरापासून, डॉक्टर आंबेडकरांपासून ते महर्षी कर्वेपर्यंत फार ते आजच्या नवीन आधुनिक अशा पत्रकारितेमध्ये काम करत असताना लोकशाहीचा चौथा स्तंभ या नात्यानं लोकशाहीचा चौथा स्तंभ या नात्यानं पत्रकार हे निश्चितपणे लोकशाही वाचवण्यासाठी, लोकशाहीसाठी काम करत असतात. त्यामुळं जर कोण म्हणत असेल की पत्रकारिता हा धंदा आहे, पैसे कमवणे धंदा आहे, तरी निश्चितपणे हे चुकीचं आहे. जर आणि असं जर कोण बोलत असेल तर त्यांच्या विरुद्ध निश्चितपणे केंद्रीय पत्रकार संघ हे कायदेशीर आणि सविनय मार्गाने आवाज उठवेल. कारण पत्रकारिता हा धंदा नसून पत्रकारिता हा निश्चितपणे समाजाची सेवा करण्याचा आणि जे काही सत्य मांडण्याचं काम पत्रकार करत असतात. जय हिंद.